मासे मंत्रिमंडळात आहे, मग काय म्हणायचं? मग नाव का घेत नाहीत?
मी तेच म्हणतोय तुम्हाला की मग आता हा बलात्कार झाला, याचा मोठा मासा मातोश्रीत आहेत का? तुमच्या बरोबर फोटो आहेत ना, आदित्यजी बरोबर फोटो आहे त्याचे, ताई बरोबर फोटो आहे. मग आम्ही इतके मूर्ख आहे कसं म्हणायला की त्याच्या पत्ता पाळामुळे मातोश्रीमध्ये म्हणून ते बलात्काराचे? असं बावळटपणा करू नका. आपल्याकडे चार बोटं आहेत आपले. आणि म्हणून मला असं वाटतं कोणी जर काही मूर्खपणा नालायकपणा केला असेल त्याची शिक्षा त्याला मिळेल ना. झाले गुन्हे दाखल त्याच्यावर, आतमध्ये येतो, पोलीस कारवाई करते. पण मग त्याचं मग जामनेर कनेक्शन आहे, हनी ट्रॅपचं जामनेर कनेक्शन आहे, इथं नाशिक कनेक्शन आहे. कशाला बदनाम्या करतात लोकांच्या, कशाला बदनाम करतात?
महाजन पार्टी उबाठा फोडतायत नाही, महाजन पार्टी उबाठा फोडतायत किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांना घेतात म्हणून हा सगळा तुमच्यावर उबाठा.
आता मग काय त्यांचं टार्गेट मी आहे. गेल्या वेळी 2.5 वर्ष सरकार असताना काय केलं त्यांनी? मी तुम्हाला दाखवतो पेन ड्राईव्ह, की गिरीश महाजनला संपवा. त्यांना संपवलं, देवेंद्र फडणवीस संपतात, ते दोघं संपले की बीजेपी संपते. हे तो चव्हाण आणि पोलीस अधिकारी वारंवार म्हणतो आम्हाला आदेश आहे साहेबांचा, काही करा, याला संपवा, याला संपवा. असं संपत नसेल त्याच्या गाडीमध्ये ड्रग ठेवून द्या, त्याला पकडा, त्याला 2 वर्ष मोक्कामध्ये टाकून द्या, NPDA मध्ये टाकून द्या. हे सगळं त्यांनी वारंवार अगदी पिक्चर सारखं आपल्यासमोर ठेवलेलं आहे. हा, त्याच्यामध्ये कोण कोण तुम्हाला माहित आहे. आता मला त्या माणसाचं नाव घ्यायचं नाहीये, त्याची काही तेवढी किंमतही राहिलेली नाहीये. पण मला असं वाटतं की असे प्रयोग करू नका. तुमच्यात किंमत आहे, ताकद आहे, तुम्ही समोर या, लढा, राजकारण आपण करू, लोकांचा कौल घेऊ. पण अशा पद्धतीने कोणावर इतकं जीवघेणा प्रयोग करायचा, संपवायचं. मला तर मोकळाच लावून टाकला होता. त्या सांगितलं चव्हाणांनी कसं फसवलं आम्ही गिरीश महाजनांना म्हणून, हे आपण ऐकलेलं आहे. म्हणून मला फार भाष्य या विषयावर आता करायचं नाही.
माणिकराव
लोढा कुटुंबीय तुम्हाला भेटून गेलं असं?
खडसे असं म्हणतात की SIT लावली पाहिजे.
आले होते, त्याच्या पत्नी आले होत्या, त्याचा मुलगा आला होता. 2-3 तास माझ्याकडे बसले. मी त्याला भेट नाकारली होती, पण ते जायला तयार नव्हते. त्याला आधीच सांगितलं की त्यांच्या मिसेसला, त्या मुलाला सांगितलं माझ्या याला छातीत खूप दुखतं आहे, मला तिला एन्जिओप्लास्टी करायची आहे. आणि म्हणून मी 5 मिनिट त्यांना भेटलो. पण मी त्यांना सांगितलं मी यामध्ये काहीही करू शकत नाही, मी मदतच करू शकत नाही तुम्हाला, कारण त्यांनी जे काम केलेलं आहे ते इतकं चुकीचं आहे, इतकं गंभीर आहे की मी त्यांना मदत करू शकत नाही. आता जो अडचणीत आहे, आता त्याच्या घरच्या लोकांची काही चूक नाही, त्यात त्याच्या मुलीची चूक नाही, त्याच्या मुलाची चूक नाही, त्याच्या बायकोची चूक नाही. आता हा मुंबईमध्ये येऊन पुण्यामध्ये जाऊन काय करतो हे त्यांना काय माहिती बिचारा. मी ते म्हणणार नाही, त्यांना दोष देणार नाही. पण माझ्याकडे ते नक्की आलेत, त्यांनी खूप विनवण्या केल्या, खूप रडल्या, त्यांच्या पत्नी त्यांची खूप माझ्याशी रडली माझ्याजवळ येऊन. पण मी त्यांना समजून सांगितलं की बाबा आता कोर्टातच तुम्हाला जावं लागेल, मी याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, याच्यामध्ये काही होणार नाही. आणि सगळेजण करतात ना हो. तुम्ही आता म्हणतात हे आले, हे आले, आले. मला एक सांगा, खडसेंचे जावं यात होते, किती वेळा देवेंद्रजींकडे गेले? मी साक्षीदार आहे. रात्री 1-1 वाजता, 2-2 वाजता विनवण्या करायला पाय धरायला कोण गेलं? मुंबईमध्ये 25, दिल्लीला 25 वेळा ते गेलेत. अक्षरशः लोटांगण घालत होते तिथे की वाचवा म्हणून. गेले नाही.
आता एक केस झाली मुरुमची, रॉयल्टीची. कोण गेलं दिल्लीला? मग तुम्हाला चालतं का रे गेलेलं? मग तुमचा आमचा संबंध काय? कशासाठी येतात? या पुढच्या काही गोष्टी आहेत, पण मला ते बोलायचं नाही कोण कुठे आलं, कोण कोणाकडे आलं, माझ्याकडे कोण आलं. मला जो अडचणीत माणूस आहे तो जाणार आहे, जातो. त्याच्या घरचे लोक त्याच्यात दोषी असं आपल्याला म्हणता येत नाही, पण त्याचा एक बराचसा कावळा करायचा आणि गिरीश महाजनकडे ते गेले होते, गेले होते. हो ना बाबा, आता ती बाई इतकी रडत होती की मलाच बघून किळत होती, आता काय करावं म्हणून यापर्यंत. पण ती शेवटी त्याची मुलगी आहे, मुलगा आहे, वाटतं सगळ्यांना. तुम्हाला तेच वाटलं होतं, तुम्हाला नाही वाटलं का? तुम्हालाही वाटलं होतं.